गुंडाराजमुळे बळीराजा संकटात, शेतीचे नुकसान करणाऱ्या गावगुंडांवर कधी होणार कठोर कारवाई? वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाकडून न्याय नाही. नगारवाडी येथील मारुती जायभाय यांच्यावर झालेल्या अन्यायावर तातडीने कारवाई करण्याची मागणी. नगारवाडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मारुती जायभाये यांच्या शेतातून बळजबरीने बैलगाडी नेऊन पीक केले उद्ध्वस्त. नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यांतर्गत येणाऱ्या मोजे नगारवाडी गावात गावगुंडांनी माजविलेल्या दहशतीने येथील शेतकरी मारुती जायभाये पूर्णपणे धास्तावला आहे. किरकोळ वादातून गुंड प्रवृत्तीच्या चार व्यक्तींनी शेतकरी मारुती शेषराव जायभाये यांच्या कापूस आणि तुरीच्या भरलेल्या शेतातून चक्क बळजबरीने बैलगाडी नेऊन पिकांचे मोठे नुकसान केले आहे. या घटनेमुळे पीडित शेतकऱ्याचे लाखोंचे नुकसान झाले असून प्रशासनाच्या उदासीनतेमुळे न्याय मिळत नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे. दिलेल्या माहितीनुसार मारुती शेषराव जायभाये यांच्या शेतात कापूस आणि तुरीचे पीक काढणीला आले होते. मात्र गावातील गुंड प्रवृत्तीचे लोक नामे श्रीमंत भीमराव जायभाये, दीपक भीमराव जायभाये, संतोष भीमराव जायभाये आणि शुभम भीमराव जायभाये यांनी संगनमत करून मारुती जायभाये यांच्या मालकीच्या शेतातून बळजबरीपणाने बैलगाडी नेऊन व धमकावून पीक केले मातीमोल. पीडित शेतकरी मारुती जायभाये यांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला असता वरील नामे गुंड प्रवृत्तीतील लोकांनी त्यांना धमकावले आणि हुकुमशाही करत जबरदस्तीने बैलगाडी घेऊन गेले. यामुळे कापूस आणि तुरीच्या उभ्या पिकांची मोठी नासाधूस झाली असून शेतकऱ्याच्या तोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे. प्रशासकीय उदासीनता, वारंवार तक्रार करूनही कारवाई नाही. या गंभीर घटनेनंतर पीडित शेतकरी मारुती जायभाये यांनी तातडीने संबंधित पोलीस स्टेशन, तहसीलदार, तलाठी, मंडळ अधिकारी यांच्याकडे वारंवार तक्रारी दाखल केल्या आहेत. मात्र अत्यंत खेदजनक बाब म्हणजे इतक्या तक्रारी करूनही प्रशासकीय स्तरावरून त्यांना आतापर्यंत कुठलाही न्याय मिळालेला नाही. गावगुंड उघडपणे दहशत पसरवत असल्यामुळे मारुती जायभाये यांच्यासह त्यांची पत्नी व दोन मुले भीतीखाली आहेत. माझ्यावर झालेल्या अन्यायावर प्रशासनाने त्वरित दखल घ्यावी आणि दोषी गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर तात्काळ कठोर कायदेशीर कारवाई करावी. तसेच माझ्या पिकांचे झालेले मोठे नुकसान लक्षात घेऊन शासनाने त्वरित त्याची नुकसान भरपाई करून द्यावी, अशी मागणी मारुती जायभाये यांनी केली आहे.
माझं नाव मारुती शेषराव जायभाये, राहणार नगारवाडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या गावचे रहिवासी असून मला आत- आ- त्रास करीत आहेत. एक वर्ष झालं. माझे नुकसान करावं म्हणून ते अं, हातून पिकातून गाडी घातली आहे. तरी मी ह्या आ- अगोदर मी रीतसर आ- अन्याय होणे म्हणून तहसीलदार साहेबाला अर्ज दिलो, कलेक्टर साहेबाला अर्ज दिलो, रीतसर अं, या, क- एस पी एस पी साहेबाकडे अर्ज दिला. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला तर देऊन कटळा आला मला, माझी दखल घेतली नाही.
पोलीस स्टेशन काय नाही?
आ, संजय त्रिमुख जायभाये.
काय अन्याय करतात?
अं, हे मला वाढ द्या, हा, नसताना इथून वाघ माट वाघ
कुठून द्या?
स्वतःच्या मालकीतून शेती.
हा, स्वतःच्या मालकीतून वाट द्या.
स्वतःच्या मालकीतून म्हणजे तुमच्या वावरातून रस्ता मागतात का?
हा हा रस्ता मागायला. हा हा पुन्हा अं, अर्जदार ते माझ्यावर अर्ज करणारा संजय तिरमुख जायभाये, तिरमुख अं, रामराव जायभाये, अं, रावसाहेब रामराव जायभाये आणि दिलीप भीमराव, सुनील भीमराव, शिरवंत भीमराव.
त्याला पाठीशी कोणी घालत आहे काय तुम्हाला?
ते मास्तर शिरवंत शिरवंत मास्तर, शिरवंत शिरवंत भीमराव जायभाये.
काय नाही. काय संस्थेला आहे की जिल्हा परिषदला ते?
हा, जिल्हा परिषदला शिक्षक आहे.
कोणा जिल्हा परिषद?
मा- माळाकोळी इथे शिक्षक आहेत ते. अं, त्या वरल्या शेताचा दात धरून.
तुम्ही काय घ्या- नेमकं काय अं, प्रशासनाकडे मागणी करणार?
हे बाबा आमचं म्हणणं की त्याला वा रस्ता मिळावा, नंबर धुऱ्यानं गायपांदन रस्त्यानं रस्ता मिळावा. आमचं म्हणणं नाही मिळू नये, त्याच्याही शेतातलं नुकसान होऊ नये, आमचंही नुकसान होऊ नये. रीतसीर शासनानं आम्हाला न्याय द्यावा आणि नंबर धुऱ्यानं रस्ता करावा, असं पिकातून नुकसानी करू नये, आमचं असं कळकळीची विनंती आहे.
काय तुमची
नमस्कार सर, माझं नाव दत्ता मारुती जायभाये, राहणार नगारवाडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड इथला रहिवासी असून माझ्या आईवडिलावर आणि आमच्यावर खूप खूप अन्याय होत आहे. तरी तहसीलदार साहेबाकड, कलेक्टर साहेबाकड आणि माळाकोळी पोलीस स्टेशन इथं पण तक्रार दिली तरी कोणी दखल घेत नाही. दादागिरी करून आमच्या शेतामधून पूर्ण शेतातून नुकसान पिकाचं करून पूर्ण शेतावर अन्याय केलेला आहे.
कोणी केलेलं आहे?
श्रीवंत भीमराव जायभाये, सुनील भीमराव जायभाये, दिलीप भीमराव जायभाये आणि संजय त्र्यंबक जायभाये.
काय अन्याय केलेला
पूर्ण शेतामधून गाडी घालून पिकामाचं पूर्ण नुकसान केलेलं आहे.
दर वर्षाला.
दरवर्षी असंच करत आहेत आणि आमचं सोयाबीनचं खळं आणि काही गाळायचं असेल तर येऊ देत नाहीत,
आहे? काय?
सुद्धा येऊ देत नाहीत. गावाच्या पश्चिमे पूर्वेकडे येणारा रस्ता पांदन रस्ता आहे. पारासमोरून दहा फुटाचा कंटिन्यू इकडे वर तळ्यापस्तर जाणारा उन्हाळा, पावसाळा, हिवाळा चारही ऋतूमध्ये.
गिरजाबाई मारुती जायभाये, राहणार नगरवाडी. त्याने आम्हाला न- शेतामध्ये भीती दाखीत आहेत, मारित आहेत. आमच्या कोणी नाही. आम्ही दहा जागी दखल केली तर आमची कोणी घेत नाही. आम्हाला ते म- मास्तर म्हणायचा मारू शकते. त्याचे चार भाऊ ते आम्हाला काहीच नाही हे करायचं नाही. ते आमचा कापूस काय तुट्टी का येतो हाया के कशी झाल्या ते बघा तुम्ही आणि न्याय द्या. नसलं तर आत्महत्या करता आम्ही, दुसरा आता पर्यायच नाही आम्हाला.
काय?